माणूस अमर नाही, प्रत्येकाला मृत्यू अटळ आहे. जीवनाच्या दारातून सुटण्यासाठी मरण हे महाद्वार आहे आणि ते जीवनासाठी आवश्यक आहे. देवाने हे सृष्टीची निर्मितीच केवळ अंतासाठी केली आहे. सतयुगानंतर द्वापारयुग येणार आहे, द्वापारयुगानंतर त्रेतायुग येणार आहे, त्रेतायुगानंतर कलियुग येणार आहे आणि कलियुगाचाही कधीतरी अंत होणार आहे. एकंदरीत युगालाही अंत आहे, त्याचप्रमाणे माणसाच्या जीवनालाही अंत आहे. कुणालाही अमरत्व देवाने दिलं नाही. हे अमरत्व का गरजेचं नाही किंवा माणसाचं मरण का गरजेचं आहे, या व्हिडिओच्या टायटलप्रमाणेच मृत्यू का गरजेचा आहे हे एका गोष्टीच्या माध्यमातून आज आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर समजून घेऊया आपण अमरत्व का गरजेचं नाही, मृत्यू का आवश्यक आहे. तर एक राजा होता. त्या राजाची फार इच्छा होती की मला ऐशोआरामाचं जीवन लाभलंय, मी एक राजा म्हणून जन्माला आलोय आणि मला या आयुष्यातून कधीच सुटका नको आहे, मला अमरत्व हवं आहे. म्हणून त्यानं एका साधूला आपल्या राज्यात बोलवलं आणि साधूंना सांगितलं की तुम्हाला हवे तेवढं धनसंपत्ती देतो, मला फक्त अमरत्वाचं वरदान द्या किंवा मला अमरत्व मिळवून द्या. आता साधूला माहीत होतं की अमरत्व वाटतं तेवढं सोपं नाही, मृत्यू गरजेचा आहे, पण राजाला सांगणं म्हणजे मूर्खापुढं नारळ फोडण्यासारखं आहे. त्याच्यापेक्षा एक काम करूया, याला एका उपदेशातूनच शिकूया. साधूंनी त्यांना जवळ बोलवून सांगितलं की तुला एक गोष्ट करावं लागेल, तुला अमरत्व मिळेल, तुला मृत्यू येणार नाही, त्यासाठी एक गोष्ट करावी लागेल. साधूंनी त्या राजाला सांगितलं की राजा, या डोंगराच्या पलीकडे जा, तुझ्या राज्याच्या पलीकडं दोन डोंगर आहेत, त्या डोंगराच्या पलीकडे जा आणि तिथे एक सरोवर आहे, त्या सरोवरातलं पाणी पी, म्हणजे तो अमर होशील. राजा खुश झाला, रथ तयार केला, सजल्या रथावर बसून राजाने आपल्या राज्याची सीमा पार केली, त्यानंतर दोन डोंगर पार केले आणि त्या नदीच्या त्या सरोवराच्या काठावरती जाऊन बसणार एवढ्यात त्याला कुठून तरी एक कणल्याचा आवाज आला. राजानं सर्वत्र चौकशी केली, शिपायांना पाठवलं, बघा नक्की आवाज कुठून येतोय. तलावाच्या शेजारी बसलेल्या एका झाडाखाली एक कणत बसलेला म्हातारा पाहिला. म्हातारा जवळच जाऊन म्हणाला, बाबा इथं अमरत्वाचं पाणी मिळतंय, हे सगळं पाणी पिऊन तुम्ही अमर का होत नाही, का आयुष्याची अशी इजा करून घेतली आहे? कणत कणत तो माणूस त्या राजाला म्हणाला, बाळा तू कोण आहेस मला माहित नाही, पण तू हे पाणी पिऊ नकोस, तू अमर होशील. राजा म्हणाला, मला अमर व्हायचं आहे म्हणून तर मी एवढ्या दुरून इथं आलोय. तो म्हातारा राजाला म्हणाला की मला माझ्या जीवनाचा कंटाळा आलाय, मी अमरत्वाचं पाणी पिऊन अमर झालोय, मी म्हातारपणात आहे आणि म्हातारपणाचं आयुष्य एवढं बिकट झालंय, माझ्या शरीरावरती सर्वत्र व्याधी झालेत, सगळ्या सगळ्या रोगाने मी त्रस्त आहे आणि तरी मला मृत्यू येत नाही, मला मृत्यू हवा आहे, पण मी अमर झालोय, मला मृत्यू येत नाही. राजाला वाटलं की फक्त अमरत्व गरजेचं नाही, तर मला म्हातारपणही नाही आलं पाहिजे, असं काहीतरी केलं पाहिजे. म्हणून राजा ते पाणी न पिताच परत आपल्या राज्यात आला, परत त्या साधूकडे गेला. साधूला वाटलं की राजाला शिकवण मिळाली असेल की अमरत्व किती धोकादायक आहे. त्यावेळेस राजाने परत साधू पुढे एक मागणी केली, मला फक्त अमरत्व नको आहे, तर मी कधीच म्हातारा नाही झालं पाहिजे.
आता मात्र साधूंनी डोक्याला हात लावला, आता करायचं काय? परत साधूंनी राजाला सांगितलं की त्या सरोवराच्या पलीकडं 3 डोंगर पार करून जा, त्याच्या पलीकडे तुला एक लहानशी विहीर भेटेल, त्या विहिरीमधलं पाणी पी, म्हणजे तू म्हाताराही होणार नाही आणि अमरही होशील. राजाने परत रथ सजवला, परत त्या सरोवरा शेजारी गेला, त्याच्या पलीकडच्या 3 डोंगराच्या पलीकडे गेला. तिथे गेल्यानंतर त्याला ती विहीर दिसली आणि विहिरीत पाणी प्यायला उतरणार एवढ्यातच कसलासा कालवा त्याच्या कानावरती आला. त्यानं इकडे तिकडे पाहिलं तर 2 व्यक्ती तिथं भांडत होत्या. एक तरुण तुकतुकीत होता, त्याच्या शेजारीच तशाच वयाचा एक माणूस होता. ते दोघं जण सेम एकमेकाशी भांडत होते, चेहरावर सेम होती. त्यानं जाऊन त्यांना भांडणाचं कारण विचारलं. त्यावेळेस तो म्हणाला की हे माझे वडील आहेत आणि हे 300 वर्षाचे होऊनही मी आता 250 वर्षाचा झालोय आणि तरी माझे वडील मला आता त्यांची जागीरदारी, माझी मालमत्ता मला देत नाहीत. त्यावेळेस राजाला आश्चर्य वाटलं की काय, हे एवढे तरुण तुझे वडील आहेत? वडील म्हणाले हो, माझे तरुण वडीलही माझे तिथं शेजारी बसलेत. म्हणजे ज्या मुलाचे आजोबाही तिथं शेजारी बसले होते. ते वडील म्हणाले की मी 300 वर्षाचा झालोय आणि माझ्या वडिलांनी अजून मला संपत्ती दिली नाही तर मी माझ्या मुलाला कशी देऊ? त्याच वेळेस ते आजोबाही तिथं आले, तेही यांच्यासारखेच दिसत होते. ते म्हणाले की माझ्या वडिलांनी अजून मला संपत्ती दिली नाहीत, मी 350 वर्षाचा झालोय, तर मला 350 वर्षानंतर ही संपत्ती मिळाली नाही तर माझ्या 250 वर्षाच्या नातूला कुठून संपत्ती मिळणार? राजाच्या डोक्यात लक्क प्रकाश पडला. त्याच्या लक्षात आलं की माणसाला मृत्यू गरजेचा आहे. आयुष्याचा जर खरा आनंद घ्यायचा असेल तर मृत्यू येणं हे गरजेचं आहे आणि म्हणून निसर्ग नियमाने प्रत्येकाला मृत्यू हा अटळ आहे. त्याप्रमाणे मला वाटतं की जे आयुष्य आज आपल्याला मिळालंय त्याचा आनंद आपल्याला प्रत्येक दिवशी घेतला पाहिजे. मृत्यू एक ना एक दिवस येणार आहे, ते सत्य आहे. त्याच्या एवढं कोणतंही अटळ सत्य या पृथ्वीवरती नाही. तर त्या सत्याला स्वीकार करून येणारा प्रत्येक दिवस आनंदाने, सुखाने आणि तेवढ्याच प्रामाणिकपणे आपल्याला जगता आला पाहिजे. म्हणून मृत्यूला न घाबरता येणारा दिवस आपण सुखासमाधानात जगला पाहिजे. तर तुम्हाला मृत्यू संदर्भात नक्की काय वाटतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.